खासदार पडोळेच्या या व्यक्तिवाचा मी निषेध व्यक्त करतो त्यांच्यावरती योग्य ती कारवाई प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने करावी अशी मागणी आपल्या माध्यमातन करतो आणि शेतकऱ्यांविषयी केंद्र सरकार असो की आमचं आदरणीय देवेंद्र फडणवीसचं सर, राज्य सरकार असो संवेदनशील आहे नुकतीच आता बत्तीस हजार कोटीचं साधारणतः पॅकेज ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आतापर्यंतचं त्यांचं पॅकेज आमच्या डिक्लेअर केलं त्याला मान्यता दिली निधी पण त्यांना देण्याची सुरुवात सुरुवात केलेली आहे मला वाटतं इतकं मोठं पॅकेज दिल्यानंतर ही काँग्रेसच्या खासदारांनी असं व्यक्तव्य करावं किंवा हे जी काही अवकाळा पाऊस आला त्याचं नीट अजून काही त्याचे अहवाल पण गेलेला नाही आहे आणि मला एक लाख द्यावं नाही तर मी उडवून देऊ ही भाषा वापरणं त्यांना शोभत नाही ही त्यांची पॉलिटिकल स्टंटबाजी आहे मीडियामध्ये राहण्याकरता स्टँडबाजी आहे यापूर्वी पण त्यांनी शेतकऱ्यांच्या पूरग्रस्त भागात भेटी देताना फवारा उडवत गेल्याचा आपल्याली स्टंडबाजी आपण सगळ्यांना माहिती आहे अशा स्टंटबाज खासदारांना आपणच मीडियाने तेव्हा त्यांना गांभीर्याने घेऊ नये असं मला वाटतं आणि केंद्र सरकार असो केंद्रातलं किंवा राज्य सरकार असो शेतकऱ्याविषयी गंभीरपणे या सगळ्या विचार करून त्यांना योग्य ती मदत करेल असं आपल्या मदत अक्षेसित करतो स्वतः पालकमंत्र्यांच्या मी संपर्कात आहेत पालकमंत्री आमच्या जिल्ह्यात येऊन गेले स्वतः शेतकऱ्यांच्या शेतावरती गेलेत स्वतः जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश दिल्यानंतर ते सुद्धा शेतकऱ्यांच्या शेतावर गेलेत त्यामुळे येणाऱ्या शेत गेले। काळामध्ये जी काय आमचं भरपाई झाली शेतकऱ्यांची त्याची नुकसान भरपाई योग्य ती मिळाली पाहिजे याची आम्ही सुद्धा मागणी करू आणि त्यांच्यापर्यंत हे पुरव सुद्धा हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो